अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 26 तारखेला सोमवती अमावस्या, शनि जयंती आणि दर्शभाऊका अमावस्या आहे. आता ही जी अमावस्याची तिथी आहे ही 2 दिवसांमध्ये विभागणी झाली आहे, कारण अमावस्या सोमवारी दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मंगळवारी सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे. आता आपल्या पंचांगांमध्ये आपण उदयतिथी धरली जातो, पण 12 वाजून 12 मिनिटांनी सुरू होणार आहे, म्हणजे सोमवारी सुद्धा अमावस्या असणार आहे आणि मंगळवारी सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे. परंतु सूर्याने ती बघितलेली आहे, म्हणून जे काही उपाय तुम्हाला सांगणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं, आपण अमावस्याच्या दिवशी जो काही उपाय करतो तर तो अमावस्याच्या कालावधीमध्ये करायचा असतो. म्हणजेच काय, आज जो तुम्हाला मी सेवा किंवा उपाय सांगणार आहे तर तुम्ही तो प्रामुख्याने सोमवारी केला तर अतिशय उत्तम. अगदी ज्यांना शक्य होत नाही, गावाला आहे किंवा काही मासिक धर्म असेल तर त्यांनी मंगळवारी करावा, पण शक्यतो सोमवारी करण्याचा प्रयत्न असावा. की वैशाख अमावस्याला शनी महाराजांची जयंती साजरी केली जाते आणि त्याच दिवशी आता सोमवती अमावस्या असल्याने हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. जी अमावस्या सोमवारी येते त्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं गेलं आहे. आता सगळ्यात आधी उठून आज तुम्हाला मी जे काही तुम्हाला उपाय सांगणार आहे आणि ह्या दिवशी अगदी साडेसाती असेल किंवा दोष असेल, काही अडीचकी असेल, पणवती असेल तर आवर्जून तुम्ही काही उपाय करावे, शनी महाराजांची सेवा करावी, जेणेकरून ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, जे काही मानसिक त्रास तुम्हाला होत असेल आणि अगदी नसेल तरीसुद्धा शनी महाराजांचं दर्शन घेणं आणि चांगलं कर्म करणं, कारण शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे. आता कालच्या व्हिडिओमध्ये आपण सेवा काय करावी ते बघितलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये सोमवती अमावस्येला अतिशय महत्त्वाचे उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. सगळ्यात उठून लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावं, म्हणजेच काय, सूर्याला जल अर्पण करावं. अगदी तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही पाणी घ्या आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा मंत्र जप करावं. प्रत्येकाने सूर्याला अर्घ्य द्यावं, सूर्याला जल अर्पण करावं. हो, हे होतं पहिलं. अर्थात अमावस्या असल्यामुळे आपण आपला जो काही मुख्य दरवाजा आहे त्याला हळदीचं लेपन करत असतो आणि त्यातल्या त्यात ह्या दिवशी अमावस्याच्या दिवशी घरातली जाळं जळमटं किंवा ज्या काही वस्तू तुम्ही वापरत नाही ते तुम्हाला बाहेर काढायचं आहे. घरातली स्वच्छता तुम्हाला करायची आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. ह्या दिवशी तुम्हाला तुमचा देवघरसुद्धा स्वच्छ धुवायचा असतो. अगदी जर काही तुमच्या मूर्ती खंडित झाल्या असतील किंवा काही तुमचे फोटो थोडेसे खराब झाले असतील तर ते आवर्जून ह्या दिवशी थोडेसे त्याची तुम्ही व्यवस्थित अशी जागा नेमून ते तुम्हाला विसर्जित करायचे असतं. हे दोन महत्त्वाची कामं तुम्हाला करायची आहे. आता अमावस्या म्हटलं तर तुमची गाडी असेल, छोटी गाडी असेल, मोठी गाडी असेल तर आवर्जून तुम्हाला ह्या दिवशी आपल्या गाडीवरनं उतारा करायचा आहे. त्याच्याबरोबर तुमचं घर, स्वतःचं घर असेल तरच तुम्हाला वाटतं की घरात कटकट होती, बाहेरची बाधा आहे किंवा वारंवार कटकट होत आहे, काहीच पटत नाही, काहीतरी सगळं विस्कळीत झालेलं आहे, नक्कीच तुम्ही दर अमावस्येला आपल्या घरावरनं नारळाचा उतारा करू शकता.
सेवा करत असताना तुम्ही उतारा करू शकता. आता कर्पूर होम बऱ्याच लोकांना माहिती आहे, ज्यांना करायची इच्छा असेल त्यांनी सोमवती अमावस्येला आवर्जून कर्पूर होम करावा. आता हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत ते तुम्हाला माहिती आहे, पण सोमवती अमावस्या किंवा प्रत्येक अमावस्या हा आपल्या पितरांना समर्पित असतो, हे कधीही चूक विसरायचं नाही. लक्ष्मी प्राप्तीचे उपाय तुम्ही करत असता, पण पित्र जोपर्यंत तृप्त होत नाही, पितरांना जोपर्यंत त्यांचा तो त्रास कमी होत नाही, आपण त्यांचा त्रास कमी करू शकत नाही, पण आपण त्यांच्यासाठी सेवा करू शकतो. त्यांच्यासाठी सेवा करायची असते, त्यांच्याकडनं काहीतरी मिळावं म्हणून कधी सेवा करायची नाही. पण मी जे काही कर्म करत आहे किंवा माझी जी काही रोजची छोटी मोठी सेवा असेल तर ती माझ्या पितरांची असेल. आता रोज पितरांची सेवा करणं जर तुम्हाला शक्य होत नाही तर आवर्जून कमीत कमी अमावस्येला तरी पितरांची सेवा आवर्जून करावी. पितरांची सेवा करताना पितृस्तुती स्तोत्रम किंवा पितृ अष्टकम आपण दक्षिण दिशेला तोंड करून देवपूजा करण्याच्या आधी पितृस्तुती स्तोत्रम तुम्ही अनुभव घेऊन बघा, बघा तुम्ही काय फरक पडतो. वैयक्तिक अनुभव घेतलेला आहे. बऱ्याच घरात ना मुलाचं आणि बापाचं अजिबात पटत नाही आणि हा त्या घरात असलेला पितृदोष असतो. म्हणजे असं होतं की डायरेक्ट मुलगा आई बापाला मारायला सुद्धा निघतो. अशा वेळेस त्या घरात पितृदोष असतो. आता नारायण नागबली आवर्जून करून घ्यावी. काय असतं तुम्हाला सांगते, नारायण नागबली दर 3 वर्षाने करायची असते किंवा दर 5 वर्षाने करायची असते. एवढा वेळ एवढा पैसा तुमच्याकडे नाही आहे तर खरंच जीव तोडून सांगते की रोज जर तुम्ही अगदी 5 मिनिटं काढून जर बाह्य शांती पितृस्तुती स्तोत्रमचं जर तुम्ही पठण केलं तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप सुंदर सेवा आहे. म्हणून दक्षिण दिशेला तोंड करून आधी पितरांची सेवा करायची. हे सगळं करून झाल्यावर तुम्ही देवाची पूजा करायची. संध्याकाळी मात्र लक्षात घ्या, संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळ वेळ झाल्यावर तुम्हाला काय काय करायचं आहे तर आपल्या घरात मी नेहमी सांगत असते कालभैरवाष्टकमची सेवा झालीच पाहिजे. आणि ह्या दिवशी शनी जयंती असल्यामुळे तर कालभैरवाष्टकम घरात पठण करायचंच. कालभैरवाष्टकम 11 वेळा पठण झालंच पाहिजे. एक वेळा करू का नाही, तुम्हाला काही अडचण असेल नसेल, काय असेल नसेल ते, पण कालभैरवाष्टकमचं पठण विसरायचं नाही आहे. तुम्हाला तुम्ही पिवळी मोहरी घ्या. पिवळी मोहरी तांत्रिक कामासाठी अतिशय महत्त्वाचं काम करत असते आणि आपल्याला त्याच्यावर सेवाच करायची, काय बाहेरचं काही करायचं नाही. तर ती पिवळी थोडीशी मोहरी हातात घ्यावी, त्याच्यावर तुम्हाला रक्षा घ्यायची आहे, जी अगरबत्ती घरातली असेल याचं रक्षा ती घ्यायची आहे. 11 वेळा कालभैरवाष्टकम, अगदी एक वेळा वल्का सुक्तम म्हटलं तरी चालेल, पण 11 वेळा कालभैरवाष्टकम तुमच्या घरात झालंच पाहिजे. अमावस्येच्या दिवशी तरी झालंच पाहिजे. हे सगळं करून झाल्यावर अतिशय आता बघा काय होतं ना, कालभैरवाष्टकमची सेवा तुम्ही भाड्याच्या घरातही करू शकता, पण जो उतारा तुम्हाला सांगते तर तो स्वतःच्याच घरात करायचा असतो. तर कालभैरवाष्टकमची सेवा जेव्हा तुम्ही करत असता, सेवा करून झाल्यावर टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक रूममध्ये, सत्य प्रत्येक रूममध्ये तुम्हाला थोडं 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 जी काही रक्षा आणि पिवळी मोहरी आहे ती टाकायची. आणि मनात हेच आहे की माझ्या घरातली कटकट कमी झालेली आहे, माझ्या घरात सुखशांती नांदत आहे, माझ्या घरातला जो काही त्रास असेल तुम्हाला म्हणजे काही दोष असेल, आता प्रत्येकाच्या अडचणी इतक्या आहे की एवढं सांगू शकत नाही, पण हो घरातला दोष आहे, घरात नेहमी कटकटी होता वारंवार. आणि बऱ्याच घरात असं असतं की अमावस्या पौर्णिमा आली की भांडणं सुरू. बऱ्याच कमेंट्स की ताई अहो इतके दिवस खूप चांगला राहतो नवरा, पण अमावस्या आली की काय होतं? तर अमावस्या आली तर काय होतं त्याच्यासाठी आता त्याला काय व्हावं किंवा त्यांचं काय झालं आहे त्याच्यापेक्षा आपण सेवा करावी आणि घरातलं वातावरण कसं प्रसन्न राहील, कसं शांत राहील याच्यासाठी नक्की प्रयत्नशील असावं. आता तिसरं महत्त्वाचं की तुमची छोटीशी गाडी, मोठीशी गाडी, अगदी ट्रक जरी असेल तरी अमावस्येच्या दिवशी ज्या पद्धतीने आपण लादी स्वच्छ करत असतो, फरशी आपण स्वच्छ करत असतो, त्या पाण्यामध्ये आपण खडा मीठ टाकतो, हळद टाकतो, गोमूत्र टाकतो, लिंबू पिळून टाकतो, त्याच पद्धतीने हे सुद्धा आपल्याला जेव्हा पाणी तयार करतो गाडी धुण्यासाठी जेव्हा पाणी घेतो त्याच्यामध्ये पण हळद, गोमूत्र, खडा मीठ आणि लिंबू थोडंसं पिळायचं आणि गाडी स्वच्छ धुवून टाकायची. म्हणजे जी काही नकारात्मकता असेल, खडा मीठ एकदम आकर्षणाचं काम करत असते. कधी कधी ना आपल्याला बघा अंग खूप जड पडतं, खूप असं काहीतरी नको नको करू वाटतं, निगेटिव्ह थॉट्स येतात, खूप डिप्रेशनमध्ये जातो ना, अशा वेळेस काय करायचं, मीठ घ्यायचं, खडा मीठ असतो ते पूर्ण इथपर्यंत ते मीठ असं चोळायचं आपल्या हाताला आणि ते धुवून टाकायचं. म्हणजे चोळलं की लगेच धुवून टाकायचं, एकदम असं रिफ्रेश वाटतं. जी काय नकारात्मकता त्या मिठामध्ये ना खूप नकारात्मकता शोषून घ्यायची ताकद असते. आजही आपण मीठ मोहरीने बाळाची नजर काढत असतो, दृष्ट काढत असतो, त्याच पद्धतीने आहे. तर सांगायचं कारण हेच आहे की गाडी आहे आपल्यावर चांगले लोक फार कमी आहे ज्यांना आपली प्रगती बघवते, वाईट लोकांचा भरमसाठ सुळसुळाटच आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर त्याच्यापासून जो काही आपल्याला बचाव व्हावा म्हणून मीठ खूप महत्त्वाचं काम करत असतं. तर हे सगळं झाल्यावर गाडीचा उतारा करत असताना गाडी म्हणजे गाडी चालू ठेवावी आणि मग गाडीचा उतारा करावा. उतारा करत असताना नारळ घ्यावं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 7 वेळा तुम्ही करू शकता, किंवा अगदी तुम्हाला घराचं करायचं असेल तर 7 वेळा आणि संध्याकाळीच करावं. म्हणजेच कधी हे तुम्हाला सोमवारी सकाळी करायचं आहे, सॉरी सोमवारी तुम्हाला संध्याकाळी करायचं आहे. उतारा ताई मी सकाळी करू शकते का? तर नाही, तो संध्याकाळीच करावा. आता पितरांची सेवा सगळ्यात महत्त्वाचं. तर बघा पितरांच्या सेवेमध्ये दुपारी पितरांना आघारी द्यायची असते, तुम्ही पितरांसाठी नैवेद्य बाहेर काढून ठेवू शकता. मग तुम्ही अगदी भात घ्या, दही भाताचा नैवेद्य तुम्ही पितरांना देऊ शकता, किंवा जर तुमची इच्छा असेल नाही शक्य होत तर एक अगदी कावळ्याला थोडासा चाणकी तरी तुम्ही देऊ शकता. जे पंचमहायज्ञ करता त्यांच्याकडनं रोज, सॉरी, जे पंचमहायज्ञ करता त्यांच्याकडनं रोज ही सेवा घडते. पण काही लोकांना पंचमहायज्ञ करणं ही जमत नाही किंवा काही कारणांना शक्य होत नाही, त्यांनी दर अमावस्येला पितरांची सेवा आणि पितरांसाठी दान धर्म लक्षात घ्या. शनी जयंती आणि सोमवती अमावस्या एकत्रित आल्यामुळे ना हा दिवस दान धर्माला सुद्धा तेवढंच महत्त्वाचा आहे. आता शनीची साडेसाती पणवती असेल किंवा नसेलही तरीही जे कोणी कुष्ठरोगी आहे, प्राणीमात्रे आहे, मग ते काळा कुत्रा असेल किंवा अगदी गाय असेल, त्यांना चारा किंवा अन्नदान तुम्ही करू शकता. एखाद्या गरीबाला मंदिराच्या बाहेरच त्यांना अजिबात पैसे देऊ नका बरं का. ते त्याचं काय करतील आता आपण बघत असतो, पैसे घेता आणि काहीतरी वेगळाच प्रकार करता. मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही त्यांना खाऊ घातलं, अगदी तुमच्या स्व इच्छेने तुम्हाला जे काही त्यांना खाऊ वाटतं ते तुम्ही खाऊ घालू शकता. पितरांच्या स्मरणार्थ दान करणं किंवा पितरांच्या स्मरणार्थ एक माणूस एक दिवस म्हणजे एक टाइम जेवेल एवढं त्याला तुम्ही देऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अमावस्येच्या दिवशी शिधा दान करायची पद्धत असते, ज्याला हिरण्यदान म्हणतो. ब्राह्मणालाच, आता हे ब्राह्मणालाच दान करायचं असतं. अगदी तुम्ही त्यांना जानवं जोड घ्या, सव्वा पावशर तुम्ही पेढे देऊ शकता, 11 रुपये दक्षिणा. रात्र दुपारी 12ला, अगदी म्हणजे सोमवती अमावस्येला 12-12:30 नंतर तुम्ही जरी त्यांना ते दिलं तर खूप चांगली सेवा तुमच्याकडनं घडेल. आणि ते नसेल तुम्हाला शक्य तर गावाकडे अजूनही म्हणजे शहरामध्ये किंवा गावाकडे सुद्धा अजूनही अमावस्यावाल्या ताई येतात, त्यांना तुम्ही आवर्जून तेल त्यांना दान करू शकता. तुम्ही कुठल्याही प्रकारचं गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी त्यांना पीठ दान करू शकता. तुम्ही त्यांना मीठ देऊ शकता. बघा, ह्या दिवशी मीठ खरेदी करणं किंवा तेल खरेदी करणं आपण नाही करत, नको बाई आज ना अमावस्या आहे. याचं कारणच सांगते, कारण ह्या गोष्टी दान करायच्या असतात, म्हणून ते आपल्याला ते दान करायचं असतं. मग ते मीठ असो, तेल असो किंवा कुठल्याही प्रकारचं ताईचं पीठ, गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ जे असेल ते तुम्ही करू शकता. काही काही ठिकाणी हिरवी मिरची देता आणि मेन म्हणजे वस्त्र देता. वस्त्र म्हणजे आपले कपडे, आपले कपडे म्हणजे असे फाटलेले नाही, अजिबात नाही, व्यवस्थित जे तुम्हाला छोटे होत आहे किंवा तुमच्या पोरांना छोटे होत आहे ते स्वच्छ धुवून कडक उन्हात वाळत घालून त्याची घडी घालून आवर्जून त्या ज्या म्हणजे ज्या अमावस्यावाल्या ताई आहेत, जर तुमच्याकडे येत असेल तर त्यांना द्यावं, नाहीतर कुठल्याही गरजूंना द्यावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देवाचे नेहमी आभार मानावे की देवाने आपल्याला दान करण्यासाठी बनवलं आहे, दान घेण्यासाठी नाही बनवलं, दान देण्यासाठी बनवलं आहे. तर सोमवती अमावस्या आणि शनि जयंती हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सेवा चुकवू नका आणि अजूनही शनी महाराजांच्या खूप सुंदर असे उपाय आणि सेवा घेऊन लवकरच आपण येऊया. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.